हाय हॅलो मैत्रिणी, स्वागत करते तुमच्या तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे Nita Ghongade आणि आज आहे बुद्ध पौर्णिमा. तर बुद्ध पौर्णिमेनिमित्त आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर चला आज जायचं आहे आम्हाला बाहेर जेवायला आहे बुद्ध पौर्णिमेनिमित्त. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आलो आहे आम्ही सर आणि मॅडमकडे आणि अशा पद्धतीने आम्ही सगळ्या मैत्रिणी, शिक्षक शिक्षिका सगळे जमा झालो.
महामानव प्रज्ञाशील समाधीचे उद्गाता शाक्य शाश्वत तथागत भगवान गौतम बुद्ध आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आमचे मित्र प्रकाश भालेराव.
तर आता सगळ्या आम्ही जोडे जोडे करतोय. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांना वंदन करतोय सगळे. तर कोणी कोणी एकटा आला होतं त्याच्यामुळे ते एकटे एकटे. तर इथे मॅडम सर वगैरे होते सगळे त्यांनी आणि इथे आम्ही दोघं. तर इथे तीन वेळा वंदन घेतोय. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघम नमामि, अहं वंदामि सर्वदा. तर असं घेतले वंदन सर्वांनी. आणि ह्या आहेत सर आणि मॅडम, भालेराव सर आणि मॅडम. तर त्यांच्याकडं होता आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम.
ते भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, सावित्रीबाई फुले, ज्या ज्या महामानवांनी आपल्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी आपलं जीवन संपूर्ण समर्पित केलेलं आहे, चंदना समान झिंजवलेले झिजवलेले, त्या सर्व महामानवांना मी या प्रसंगी आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो.
तर अशाप्रमाणे आता हे प्राध्यापक के डी वाघमारे सर आहेत, तर ते पण आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
मित्रांनो, आपण सर्वजण जाणतो की आजचा दिवस अतिशय पवित्र असा दिवस आहे आणि प्रामुख्यानं तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या सर्वांना माहित आहे, एक राजा असणारा माणूस राजपुत्र.
समाजाचा, जगाचा, सगळ्या गोष्टीचा त्याग करून, सगळ्या सुखाचा त्याग करून मानव समाजाला मानवतेचा धम्म जो शिकवला, या मानवतेच्या धम्मासाठीचे जे चार पिलर त्यांनी सांगितले, हे चार पिलर बद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. हे चार पिलर म्हणजे चार आर्य सत्य आहे. या आर्य सत्यावर आधारितच संपूर्ण बौद्ध धम्म हा पूर्णपणे आधारित आहे. आणि हे चार आर्य सत्य बहुतांशी सर्वांनाच माहिती आहे की मानवी जीवनामध्ये चांगलं जीवन जगायचं असेल, सर्वात महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे पहिलं आर्य सत्य आहे दुःख.
तथागत गौतम बुद्धांच्या बाबतीमध्ये अशा अनेक कथा आहेत, तशा कथा सांगितल्या जातात, तशा त्या वास्तविक नाहीत, पण त्या सांगितलेल्या आहेत. त्या कथांमधली एक कथा अशी आहे की ते जेव्हा तरुण असतात, तरुण असताना तेव्हा राजवाड्याच्या बाहेर जातात आणि बाहेर गेल्यानंतर त्यांना दुःख काय आहे याच्या तीन घटना त्यांना कळतात आणि तिथं त्यांना एक संकल्पना क्लिअर होते की मानवाच्या जीवनामध्ये प्रचंड दुःख आहे. हे मानवाच्या जीवनामध्ये प्रचंड दुःख आहे, मग हे दुःख नेमकं या दुःख सॉरी दुःखाचं कारण काय? दुःख आहे, मग दुःखाचं कारण काय? तर हे दुःखाचं कारण शोधण्यासाठीचा त्यांचा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नातून त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की हे दुःख आणि या दुःखाच्या मुळाशी एक गोष्ट आहे, ती आहे तृष्णा. जर आपण तृष्णा बाळगली नाही तर आपल्याला कुठल्याच प्रकारचं दुःख होणार नाही, असं त्यांनी या आर्य सत्यांमध्ये सांगितलं.
तर सरांनी आणि आमच्या सरांनी असं दोन तीन शिक्षकांनी आपापले व्यक्तिमत्व मांडले आणि याच्यानंतर ते पण जेवले बाहेर. आणि आम्ही आता सगळे लेडीजमध्ये जेवतोय. आणि आता खूप उशीर झाला, आम्हाला अकरा वाजले होते आणि लेकरांनी वगैरे सगळे जेवण केले आणि आता आम्ही निघतोय घरी. तर आजचा बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.